नमस्कार, आपण पाहता tv nine Marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका मोठ्या ब्रेकिंग न्यूजनं. Kolhapur आत एक मोठी बातमी आहे. आदित्य ठाकरे यांच्या कार्यक्रमात अपघात होता होता राहिलेला आहे. मंडप हवेत उडाला, कार्यकर्त्यांनी खांब पकडून धरण्याची वेळ आली. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. माळ रानावरती मंडप असल्यानं हवेमुळे मंडप जो आहे तो काहीसा वर उडाला आणि त्यानंतर मात्र तो मंडप धरून ठेवण्याची नामुष्की कार्यकर्त्यांवरती ओढावली.
स्वतःला वाचवायचं आहे तर मग आपण कसं स्वतःला वाचवणार? तेव्हा आपली बुद्धी वापरायला पाहिजे. तेव्हा आपण जर समोर फ्रीज झालो, त्याच्या एकदम थांबलो आणि आता काय करायचं विचार करायला लागलो तर आपल्याला कळणारच नाही. त्यावेळी आपण आपली बुद्धी तिथे मारून पळून जायचं आपल्याला, कारण हे सगळे तर ब्लॅक बेल्ट आहेत, त्याच्याही पुढे गेलेले आहेत, कितीतरी वर्ष हे ब्लॅक बेल्ट कराटे.
आदित्य ठाकरे यांच्या कार्यक्रमात अपघात होता होता राहिलेला आहे. आपण बघतोय कशा प्रकारे इथं विद्यार्थिनींना मार्शल आर्ट्सचे धडे जे आहेत ते स्वरक्षणाचे धडे हे दिले जात होते आणि त्याच वेळेला मात्र हा अपघात होता होता राहिला. माळ रानावरती मंडप बनवलेला होता आणि प्रचंड वाऱ्यामुळे तो उडू लागला तेव्हा कार्यकर्त्यांना मंडप पकडण्याची नामुष्की ओढावली.
दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही नाही नाही नाही, आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं घाबरू नका, घाबरू नका. दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही नाही नाही नाही, आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं घाबरू नका, घाबरू नका.
विजय केसरकर माझे सहकारी आपल्यासोबत. विजय, नेमकं काय घडलं होतं, काय सांगशील?
फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय.
वैभव, शाहूवाडी तालुक्यातल्या सरूडमध्ये आज मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्याचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी मोठा मंडप आहे तो माळावरती घातला होता, कारण बऱ्याच शाळेतील मुली त्या ठिकाणी येणार होत्या आणि त्याचवेळी वारा आहे ते या मंडपामध्ये घुसला आणि काही सेकंदासाठी तीन ते चार पोल आहेत ते असे वर उचलले दोन ते तीन सेकंदासाठी आणि पुन्हा ते जागेवरतीच उभा राहिले.
पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं घाबरू नका, घाबरू नका.
जर वारं जास्त वाढला असता आणि ते जो खांब उभा राहिले नसते तर सगळा मंडप आहे तो वर उडाला असता.
दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही
मात्र त्या ठिकाणी प्रसंग राहून राखून कार्यकर्त्यांनी ते मंडप पोल आहेत ते धरलेले आहेत आणि त्याच्यानंतर आदित्य ठाकरेंनी चेष्टा मस्करी करत काही झालं नाही, जादूने हे पोल वरती गेले असं म्हणत त्यांनी वेळ मारून नेली.
नाही नाही आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं
मात्र जर खरंच मोठा वारा आला असतं तर या ठिकाणी मोठा अनर्थ देखील घडला असता.
घाबरू नका, घाबरू नका.
वैभव,
अनर्थ देखील घडला असता विजय, मात्र आपण बघतोय सुदैवानं काही घडलं नाही. असं असताना आयोजकांनी मात्र काळजी घेणं अत्यंत गरजेचं विजय, कारण अशा प्रकारे महत्त्वाच्या व्यक्ती जेव्हा येतात तर सर्वतोपरी काळजी घ्यायला हवी.
नक्कीच वैभव, सर्वतोपरी काळजी आहे ती या ठिकाणी घेणं गरजेचं होतं. मात्र खूप मोठा आहे तो मंडप आहे उभारला होता आणि त्याचे चारही बाजूचे जे पोल आहेत ते फिट केले होते. मात्र जे मध्ये जे पोल होते त्यामध्ये त्यांना काही आधार नसल्यामुळे वारा आला आणि ते पोल आहे ते वर उडाले. चारी बाजूचे पोल होते ते अगदी मजबूत होते, त्यांना काही झालं नाही. मात्र मात्र मधले जे पोल होते तेच काही सेकंदासाठी वर उचलले गेले. वैभव.
नक्कीच विजय, पुन्हा तुझ्याकडे येतो. मात्र आपण बघतोय Kolhapur आत आदित्य ठाकरे यांच्या कार्यक्रमात अपघात होता होता राहिलेला आहे. मंडप हवेत उडाला, कार्यकर्त्यांनी मग खांब पकडून ठेवले आणि त्याच्यामुळे मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे. नाहीतर अख्खा अख्खा मंडपच्या मंडप खाली कोसळला असता.
दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही
माळरानावरती मंडप असल्यानं प्रचंड हवा तिथं सुटलेली आहे आणि त्यामुळेच मंडप उडाला होता काही क्षण.
नाही नाही आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं घाबरू नका घाबरू नका. दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही नाही नाही आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं घाबरू नका घाबरू नका. दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही नाही नाही आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं
आणि पुन्हा एकदा जाऊयात विजय केसरकर माझे सहकारी आपल्या सोबत आहेतच.
घाबरू नका घाबरू नका.
विजय, तिथल्या आयोजकांशी तू बोललेला असशील किंवा शिवसेना काही कार्यकर्ते नेत्यांशी बोललेला असशील, त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही
कारण असं ढिसाळ कारभार जे आहे त्याच्यामुळे मोठा गोंधळ निर्माण होऊ शकतो, अनर्थ होऊ शकतो.
वैभव, नक्कीच या ठिकाणचे जे आमदार आहेत सत्यजित आबा पाटील, त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आहे ते केलं होतं आणि त्याच्यासाठी बऱ्याच शाळांमधून या ठिकाणी मुली ही प्रशिक्षण बघण्यासाठी, प्रशिक्षण घेण्यासाठी आल्या होत्या.
आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं घाबरू नका घाबरू नका.
मात्र विद्यार्थ्यांची संख्या पाहता हा मंडप आहे तो खूप मोठा त्यांना उभा करावा लागला आणि जे चारी बाजूचे पोल होते ते अगदी फिट होते, मात्र जे मध्ये पोल होते त्यामुळं जो वारा आहे तो आत मंडपामध्ये घुसला आणि जे मधले पोल आहेत ते दोन ते तीन पोल आहेत ते वरती उचलले गेले.
दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं
आदित्य ठाकरे देखील आपण बघू शकतो की या व्हिज्युअल मध्ये म्हणतात की काही नाही, मी जादूने वरती पोल उचलले आणि काही गोंधळ करू नका, काळजी करण्याचं कारण नाही.
घाबरू नका घाबरू नका. दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय.
म्हणजे हा माळ रानावरती असल्यामुळे हा वारा आहे तो या मंडपामध्ये घुसला, तर नक्कीच काळजी घेणं गरजेचं होतं.
पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही
वैभव,
विद्यार्थी देखील होते, घबराट पसरली असेल असेल काही क्षण?
आपला तंबू वरती केला, मी थोडा हाताने तो वरती केला, ते असतात ना साधू वगैरे, तसं मी जर असं
नक्कीच, कारण या सगळ्या या मंडपामध्ये सगळ्या मुली होत्या, शाळकरी मुली होत्या, शाळेच्या मुली होत्या आणि त्या सगळ्या चिमुकल्या असल्यामुळे त्यांनी एकच गोंधळ केला की इथंच आपल्याला परत अंगावरती पोल पडतात की काय अशी शक्यता देखील निर्माण झाली, भीती निर्माण झाली आणि तिथल्या त्या पोलच्या आजूबाजूच्या मुली होत्या त्या इथे इकडे तिकडे पळायला सुरुवात झाली.
घाबरू नका घाबरू नका. दोन एक फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन केलं आणि काही अजून सहा तिथे करतोय. पण मुळात खेळ हा जसा मुंबईत आम्ही
वैभव, मात्र काही क्षणातच आहे ते या सगळ्या गोंधळ तो शांत झाला आणि कार्यक्रम देखील पूर्ववत.
आपला तंबू वरती केला.